तर पुढारीचे चेअरमन आणि समूह संपादक डॉक्टर योगेश जाधव यांनी सुद्धा उपमुख्यमंत्री ajit pawar यांना श्रद्धांजली वाहिली आहे.
माझी व अजितदादांची मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या कक्षेत भेट व अर्धा तास दिलखुलास गप्पा होऊन अवघे चोवीस तासही झाले नाहीत आणि ही दुर्दैवी घटना कानावर आली. मन सुन्न झालं. काल महापालिका निवडणूक झाल्यानंतरची पहिलीच कॅबिनेट बैठक होती. बैठक झाल्यानंतर मुख्यमंत्री कक्षात मी थांबलेलो असताना तिथं अजितदादा आले. सी एमच्या काही बैठका सुरू असल्याने जवळपास अर्धा तास आम्हाला निवांत गप्पा मारता आल्या. जिल्हा परिषद प्रचारासाठी सज्ज झालेले अजितदादा एकदम जॉली मूडमध्ये होते. पुढारीचा उल्लेख करत येणाऱ्या झेडपी निवडणुका या तुमच्या व माझ्याही प्रभाव क्षेत्रातील आहेत आणि तिथं आमचा पक्ष चांगली कामगिरी करेल असे देखील ते म्हणाले व पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीचा त्यांनी फीडबॅक देखील घेतला. इन्फ्रा प्रोजेक्ट्स कसे महत्त्वाचे आहेत राज्यासाठी, लाडकी बहीण योजना कशी सुरू राहणार आहे, अशा अनेक गोष्टींवर दादा मोकळेपणाने बोलत होते. येणाऱ्या बजेटची तयारी करत असून पुढचे काही दिवस मी त्यासाठी ठाण मांडून बसणार आहे असेही दादा म्हणाले. दादांनी अवघ्या दोन महिन्यापूर्वीच झालेल्या कोल्हापुरातील कार्यक्रमाची आठवण काढली व जाधव साहेबांना निवांत भेटायला यायचं आहे असं देखील ते म्हणाले. दादांचा हसमुख चेहरा आम्ही बोलत असताना येणाऱ्या जाणाऱ्या सर्व आमदारांना लाईट मूडमध्ये मारलेल्या कोपरखळ्या या शेवटच्याच असतील असं काल मला अजिबात वाटलं नाही. अजितदादांनी असं जाणं हे अख्ख्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. अजितदादांनी महाराष्ट्रात स्वतःचं असं राजकारण मॉडेल उभं केलं. सर्वसामान्य माणसासाठी सत्ता कशी वापरायची हे त्यांनी गेले चाळीस वर्ष महाराष्ट्राला दाखवून दिलं. त्यांनी राजकारणात केलेला संघर्ष आणि धाडस ही पुढची अनेक वर्ष महाराष्ट्राला लक्षात राहतील. महाराष्ट्राच्या इकॉनॉमीची नस माहीत असणं, प्रशासनावरती कमांड असणं, सकाळी पाचपासून काम करायचा आवाका असणं, या गोष्टीमुळे अजितदादा पवार यांची ओळख उत्तम प्रशासक म्हणून अख्ख्या महाराष्ट्राला होती. त्यांची राज्यभर क्रेज होती. असे अजितदादा आपल्यात नसणं ही राज्याचीच लाँग टर्म हानी आहे.